नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आले तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट. चला बघूया मित्रांनो. फलटण पंढरपूर प्रस्तावित रेल्वे मार्ग भूसंपादन प्रक्रिया गतिमान, रणजित सिंह यांच्या प्रयत्नांना यश. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. फलटण पंढरपूर प्रस्तावित रेल्वे मार्ग भूसंपादन प्रक्रिया सोलापूर जिल्ह्यात गतिमान झाली असून सातारा जिल्ह्यात मात्र प्रक्रियेला अद्याप सुरुवात झाली नाही. माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून या ब्रिटिश काळात सर्वेक्षण व भूसंपादन झालेल्या रेल्वे मार्गाचे काम पुन्हा सुरू करण्यासाठी यशस्वी प्रयत्न झाले. त्यासाठी केंद्राची मान्यता, केंद्र व राज्य शासन प्रत्येकी 50% निधी उपलब्ध करून देईल अशी तरतूद करून घेतली. रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून लोणंद फलटण बारामती हा रेल्वे मार्ग पूर्णत्वास जात आहे. लोणंद फलटण मार्गावर रेल्वे वाहतूक सुरू झाली आहे. फलटण बारामती रेल्वे मार्गाचे काम वेगात सुरू आहे. फलटण पंढरपूर सुरू व्हावे अशी येथील नागरिकांची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर पुणे विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी पंढरपूर लोणंद रेल्वे मार्गाच्या क्षेत्राचे संपादन बाबत जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर नियोजन भवन येथे आढावा घेतला. महसूल विभागाकडील नोंदी, गावे, नकाशे, भूमी अभिलेख यांच्याकडील नोंदी व नकाशेद्वारे याचा रेल्वे मार्गाच्या क्षेत्राची तपासणी करण्यात यावी असे त्यांनी सूचित केले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपविभागीय अधिकारी महसूल अमृत नाटेकर, माळशिरस उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर, पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन थापे, जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक घोडके, रेल्वे विभागाचे अधिकारी तसेच मंडळ अधिकारी व तलाठी उपस्थित होते. पंढरपूर लोणंद रेल्वे प्रकल्पाचे भूसंपादनबाबतचे जुने रेकॉर्ड रेल्वे विभागाने असू शकते. त्या अनुषंगाने रेल्वे विभागाच्या रेकॉर्डची जबाबदारी असलेल्या कार्यालयांनी त्यांच्या स्तरावर अभिलेख तपासणी करावी व ते रेकॉर्ड सोलापूर जिल्हा प्रशासनाला उपलब्ध करून द्यावे असे त्यांनी सांगितले. या अनुषंगाने सोलापूर जिल्हा प्रशासक चांगले काम करत असून रेल्वे विभागानेही त्यांना तेवढेच सहकार्य करावे अशी सूचना उपविभागीय डॉक्टर पुलकुंडवार यांनी केली. पंढरपूर लोणंद रेल्वे प्रकल्प अंतर्गत माळशिरस तालुक्यातील 12 व पंढरपूर तालुक्यातील 5 गावांचा समावेश आहे. सद्यस्थितीत जुन्या गावांची विभागीय झाल्याने माळशिरस तालुक्यातील 3 गावे तर पंढरपूर तालुक्यातील 2 गावे वाढले असून एकूण गावांची संख्या 20 इतकी झाली आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत व्हिडिओत कोणकोणत्या गावातून हा रेल्वे मार्ग जाणार आहे. हा रेल्वे मार्ग ब्रिटिश कालावधीत सर्वेक्षण व भूसंपादन झालेला रेल्वे मार्ग आहे. मार्गाच्या क्षेत्राचे संपादन मूळ जमिनीबाबतच्या वेळी झाले आहे. स्वतंत्र सातबारा झालेला नाही. प्रत्येक गावाच्या आकारबंधाची ते जिरेस रेल्वे क्षेत्रात नमूद आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.